नमस्कार, भजन भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुकेपणा हाच माझा आळवी अभंग, मुकेपणा हाच माझा आळवी अभंग, चंदनाच्या देव्हाऱ्यात उभा पांडुरंग, चंदनाच्या देव्हाऱ्यात उभा पांडुरंग. झिजविला देह सारा उगविला जन्म, झिजविला देह सारा उगविला जन्म, सेवा हाच माझा आहे खरा देवधर्म, सेवा हाच माझा आहे खरा देवधर्म. मुकेपणा हाच माझा आळवी अभंग, मुकेपणा हाच माझा आळवी अभंग, चंदनाच्या देव्हाऱ्यात उभा पांडुरंग, चंदनाच्या देव्हाऱ्यात उभा पांडुरंग. मातीचे का सोने झाले सोन्याची ती माती, मातीचे का सोने झाले सोन्याची ती माती, नका करू कोणी माझ्या समाधीचा भंग, नका करू कोणी माझ्या समाधीचा भंग, चंदनाच्या देव्हाऱ्यात उभा पांडुरंग, चंदनाच्या देव्हाऱ्यात उभा पांडुरंग. जोडियेले धागे दोरे जोडियेली नाती, जोडियेले धागे दोरे जोडियेली नाती, हात पाय असुनी देवा झालो मी अपंग, हात पाय असुनी देवा झालो मी अपंग. मुकेपणा हाच माझा आळवी अभंग, मुकेपणा हाच माझा आळवी अभंग, चंदनाच्या देव्हाऱ्यात उभा पांडुरंग, चंदनाच्या देव्हाऱ्यात उभा पांडुरंग. आघटित करणी तुझी आघटित माया, आघटित करणी तुझी आघटित माया, भोळ्या भक्तावरी तुझी आसो कृपा छाया, भोळ्या भक्तावरी तुझी आसो कृपा छाया. मंदिरात होतो देवा भजनात दंग, मंदिरात होतो देवा भजनात दंग, चंदनाच्या देव्हाऱ्यात उभा पांडुरंग, चंदनाच्या देव्हाऱ्यात उभा पांडुरंग. मुकेपणा हाच माझा आळवी अभंग, मुकेपणा हाच माझा आळवी अभंग, चंदनाच्या देव्हाऱ्यात उभा पांडुरंग, चंदनाच्या देव्हाऱ्यात उभा पांडुरंग, चंदनाच्या देव्हाऱ्यात उभा पांडुरंग. धन्यवाद.